हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया लग्नानंतर होईलच प्रेम याचा 9 मार्चचा एपिसोड रिव्ह्यू. आजच्या भागात आपल्याला बघायला मिळते, नंदिनी जेव्हा काव्याला समजवत असते प्रत्येक गोष्टीत, तेव्हा काव्या चिडते आणि बोलते, अगं ताई, संसार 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 काय घेऊन बसलीस तू? तुला कळत नाही का ताई मी काय सांगते ते? ऐकूनच घेत नाहीस ताई. तुझं प्रेम नाही आहे जीवावर आणि त्याचंही प्रेम नाही आहे तुझ्यावर. काव्या बोलणार त्याचं प्रेम तेवढ्यात शांत बसते. तेव्हा जीवाही धक्का बसतो. जीवालाही वाटतं की काव्या काहीतरी बोलणार, पण काव्या काहीच न बोलता शांत बसते आणि एवढंच बोलते की त्याचं प्रेम नाही आहे तुझ्यावर. तेव्हा नंदिनी बोलते, पण तरीही आमचं लग्न झालं आहे काव्या, आणि प्रेमाचं म्हणशील तर लग्नानंतर होईल प्रेम. जीवालाही काही समजत नसतं, त्यालाही काही बोलता येत नाही. तेव्हा नंदिनी बोलते, आणि मला आत्ता प्रेमापेक्षा जो आदर त्याने माझ्यासाठी दाखवला आहे त्याचा अभिमान आहे काव्या. अभिमान तर मला पार्थचाही आहे आणि जीवाचाही. एकाच घरातल्या दोन्ही मुलांनी आपल्या आईवडिलांची, आपली, आपल्या घराण्याची अब्रू राखली आहे काव्या. तुमचं लग्न निव्वळ नाईलाज होता, पण माझ्या डोक्यावर हात ठेवण्याचा हा निर्णय स्वतः जीवाचा होता आणि त्याच्या ह्या निर्णयासाठी मी त्याची आयुष्यभर ऋणी राहील. जेव्हा सगळा समाज माझ्या विरोधात होता तेव्हा जीवाने माझ्या डोक्यावर हात ठेवला. तो विश्वास माझ्यासाठी आजन्म पुरेसा आहे. कालपर्यंत जीवा माझ्यासाठी फक्त जीवा होता, पण आज तो माझा नवरा आहे. नंदिनी जीवा देशमुखमधला जीवा. ज्या क्षणी तो माझ्या पाठीशी उभा राहिला त्या क्षणी तो माझा नवरा झाला आणि जो जो मुलगा आपल्या बायकोच्या पाठीशी उभा राहणारा त्याला मी नाही सोडणार. तेव्हा नंदिनी बोलते, आजच्या पिढीत डिवोर्स घेणं खूप कॉमन झालं आहे काव्या, पण मी नाही मानत ते. मला तर वाटतं एका दिवसाचं लग्न खूप सोपं असतं, पण संसार निभवायला हिंमत लागते आणि ती हिंमत आहे माझ्यामध्ये. त्यामुळे जोपर्यंत जीवा स्वतःहून माझ्याकडे घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही. मानिनी मनात बोलते, खरा हिरा आहेस तू, खरा हिरा. नंदिनी, तू पुन्हा एकदा सिद्ध केलेस की आमची निवड चुकली नाही. तेव्हा मानिनी आणि विक्रम पुढे येतात. मानिनी नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवते. नंदिनी काव्याकडे बघते आणि बोलते, मला जे सांगायचं होतं ते सांगितलं, तरी यापुढे ज्याने जो निर्णय घ्यावा तो घ्यावा, पण यापुढे माझ्यापुढे डिवोर्स हा शब्द चुकूनही काढायचा नाही. तेव्हा नंदिनी चहाचा कप घेते, काव्यासमोर धरते. काव्या तिला नकार देते. हे सगळं बघून जीवा पुढे येतो आणि काव्याच्या समोर, नंदिनीच्या समोर उभा राहतो आणि नंदिनीने जो कप हातात धरला असतो तो कप स्वतः घेतो आणि तो चहा स्वतः पितो. काव्या बघतच राहते त्याच्याकडे. आपली शारदा देवी आईची पूजा करत असते की माझ्या लेकींच्या पदरात तू जे काही टाकलेस त्याचं बळ दे त्यांना, जे काही पदरात टाकले ते स्वीकारण्याची ताकद दे, जे काही होईल ना ते सगळं चांगलंच होऊ दे. शारदा मागे बघते तेवढ्याच तिच्या हातात जे तिच्याजवळ जे पूजेचं ताट असतं ते ताट खाली पडतं. तेवढ्यात शारदा बोलते, दिवा पडला, दिवा पडणं अशुभ असतं. तेव्हा शारदा बोलते, देवी आई, आत्ताच मी माझ्या मुलींचं सुख मागितलं ग तुझ्याकडे आणि हा तू कुठला संकेत देतेस मला? काही अशुभ घडणार आहे का? कुठलं वादळ येणार आहे का? तेव्हा शारदा स्वतःला समजवते, नाही नाही शारदा, असं कुठलंच काही होणार नाहीये. आपण जे बोलतो ना तसंच होतं. मी काहीही वेडवाकडं बोलणार नाहीये. दिवा नाही, सगळे आपल्या मनाचे खेळ असतात. देवी आई, मी हात जोडते तुझ्यासमोर, माझ्या लेकींनी खूप सोसलंय ग. आता त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलंही विघ्न येऊ देऊ नकोस. एका आईची दुसऱ्या आईला कळकळीने विनंती आहे ग. एवढ्यात शारदाला काहीतरी त्रास व्हायला येतो. आरू तिकडनं पळत येते. आरू बोलते, काय होतोय तुला, तू बरी आहेस ना? तेव्हा शारदा बोलते, कसं बसं बरी आहे मी. तेव्हा आरू देवी आईकडे पण बघते आणि त्या ताटाकडे बघते आणि बोलते, आई अगं हे ताट असं काय पडलंय? शारदा बोलते, नाही मी पूजा करत होते ना तर हात लागला आणि पडलंय, थांब मी आवरते. तेव्हा आरू बोलते, नाही नाही, एक काम कर, तू आराम कर बेडरूममध्ये, मी आवरते हे सगळं. इकडे काव्या रडत रडत तिच्या खोलीत येते, दरवाजा बंद करते. तेव्हा तिला सगळं आठवत असतं की नंदिनी बोलते, कालपर्यंत जीवा माझ्यासाठी फक्त जीवा होता, पण आज तो माझा नवरा आहे. जोपर्यंत जीवा स्वतःहून माझ्याकडे घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही. नंदिनी पण धावत धावत वरच्या खोलीत येते आणि जोरजोरात काव्याचा दरवाजा वाजवते, काव्या काव्या करते आणि काव्याला बोलत असते की काव्या दार का लावून घेतलंयस, काव्या दार उघड ना. नंदिनी बोलते, असं माझ्यावर चिडून काय होणार आहे सांग मला, आपण दोघींनीच एकमेकांशी भांडणं केली तर मग कसं होणार? तू काय करतेस काय, माझ्या हाकेला ओ तरी दे. तेव्हा त्या काचेतून काव्या आतमधून बोलते की का हाकेला ओ देऊ मी तुझ्या, तू ऐकतेस का माझं? सतत माझ्या बोलण्याला विरोध करतेस ना तू, मला नाही ऐकायचं तुझं, जा. तेव्हा नंदिनी बोलते, बरं नको ऐकूस माझं तू, ठीक आहे, पण बरं कालपासून तू काही खाल्लं नाही आहेस, बरं चल बाहेर ये, चल काहीतरी खाऊन घे चल. तेव्हा काव्या चिडत बोलते, तू खा ताई, तू खा, तू पोटभर खा, हां मी नाही खाणार. तेव्हा नंदिनीला थोडं हसायला येतं. तेव्हा नंदिनी बोलते, मी पोट भरून जेवू? तेव्हा काव्या बोलते हो. तेव्हा नंदिनी बोलते, जेवते हां, पोट भरून जेवते. नंदिनी बोलते, वेडाबाई तुला माहिती आहे ना तू नाही खाल्लं तर मी सुद्धा काही खात नाही. तेव्हा काव्याला पण हे ऐकून रडायला पण येत असतं. तेव्हा नंदिनी पण डोळे पुसत बोलते, चल खाली चल, काहीतरी खाऊन घे. तेव्हा काव्या मान डोलवते नाही. नंदिनी बोलते, काव्या असं काय करतेस, चल ना. काव्या हातवारे नाही बोलते. तेव्हा नंदिनी बोलते, ठीक आहे तुला नाही ना जेवायचं? तेव्हा काव्या बोलते नाही. तेव्हा नंदिनी बोलते, ठीक आहे तू उपाशी राहणार असशील तर मी सुद्धा उपाशीच राहते, तू हट्टी आहे ना तर मी डबल हट्टी आहे, कळलं? तेव्हा नंदिनी बोलते, काव्या अशी काय करतेस, मी मोठी बहीण आहे ना तुझी. तेव्हा काव्या तावा तावा दरवाजा उघडते आणि बोलते, ताई तू मोठी बहीण आहेस ना, हाच माझा प्रॉब्लेम आहे. तेव्हा काव्या बोलते, तुझ्या जागी दुसरं कोणी असतं ना तर. काव्या हात उगारणार तेवढ्या शांत बसते. नंदिनी पण शॉक होते. काव्या ही तिच्या हाताकडे बघते आणि तिला खूप रडायला येतं आणि काव्या स्वतःच्याच हाताला दरवाजावर मारून घेते. पण नंदिनी बोलते, काव्या आजपर्यंत मी तुझ्यासाठी मोठी बहीण ही तुझ्यासाठी बेस्ट गोष्ट म्हणायचीस आणि आज हे असं? काव्या बोलते, तुला नाही कळणार आणि शांत बसते. तेवढ्यात नंदिनी बोलते, अगं मग मग समजव ना मला, आपण दोघी जर एकमेकींशी नाही बोललो तर कसं होणार? तेव्हा काव्या बोलते, ताई कसं समजवू, काय बोलू, काय काय बोलू मला सांग, कसं समजवलंय, किती समजवलंय तुला ताई, कळतच नाहीये ना मी काय बोलतीये ते, तुझ्या डोक्यात जातच नाहीये, काय बोलू, कसं समजवू? माझी बहीण जिला माझ्या डोळ्यात बघून कळायचं काय झालंय, जिला माझ्या एका हॅलोवर कळायचं माझा अख्खा दिवस कसा गेलाय, याच बहिणीला आज सगळं समजावून सांगायला लागतंय.
तुला नाही कळणार गं माझं दुःख. तेव्हा नंदिनी बोलते, काव्या आता तू फक्त स्वतःचा विचार करतेस. माझं लग्न माझ्या मनासारखं झालंय आणि तुझं मनाविरुद्ध, असा सूर का लावतीयस तू? आणि कसं समजवू मी तुला? हा जो काही तू आरडाओरडा करतीयस ना त्याने काहीच साध्य होणार नाही अगं. तेव्हा काव्या चिडून बोलते, मग कशाने साध्य होणार आहेस मला सांग. पण काय केल्याने आपल्या मनासारखं होणार आहे? तू बोल, मी ऐकते, बोल तू. तेव्हा नंदिनी बोलते, सांगू? तेव्हा काव्या बोलते, हो सांग. तेव्हा नंदिनी बोलते, आत्ता आपल्याकडे जे काही आहे त्यात समाधान मानता येईल. तेव्हा काव्या बोलते, म्हणजे आपण मन मारून जगायचं सगळ्यांनी, बरोबर? त्यापेक्षा मी सांगते तो पर्याय मान्य कर ना ताई, घेऊन टाकू ना, घेऊन टाकूया ना डिवॉर्स. तेव्हा नंदिनी बोलते, काव्या, आणि शांत होऊन बोलते, हे बघ आधी तू शांत हो आणि मी काय बोलते ते शांतपणे ऐक. मला माहिती आहे परिस्थिती वाईट आहे, पण तू परिस्थितीपेक्षा मोठी हो ना. आयुष्य जर आपल्याला लढवायला बघते तर चिडण्यापेक्षा हसून दाखव. मला माहिती आहे तुला आत्ता माझं काहीही पटणार नाही, पण बिलीव्ह मी, मी आपल्या दोघींचाही विचार करतीये, तुझ्याही फ्युचरचा विचार करते मी. तेव्हा काव्या बोलते, माझ्या फ्युचरचा? तेव्हा काव्या बोलते, वाह. नंदिनी शांत बोलते आणि बोलते, बरं चल खाली चल आणि काहीतरी खाऊन घे. तेव्हा काव्या परत रागाने नंदिनीच्या तोंडासमोर दरवाजा बंद करते. तेव्हा नंदिनी काव्या काव्या बोलते. तेव्हा काव्या चिडून बोलते, ताई जा ग जा. तेव्हा नंदिनी ही रडत रडत तिथून निघून जाते. तेव्हा काव्या पटकन घाईघाईत जीवाला फोन करते. इकडे जीवा फोन बघतो. तेव्हा काव्याच्या फोनकडे बघतच असतो. तेव्हा इकडे काव्या बोलत असते, जीवा फोन उचल रे, फोन उचल. जीवा फोन बघून फोन कट करून देतो. काव्या पुन्हा फोन करते. जीवा पुन्हा फोनकडे बघतो. जीवा पुन्हा फोन कट करून देतो. तेव्हा काव्या पुन्हा फोन करते. जीवा फोन उचलतो आणि बोलतो, काय आहे? तेव्हा काव्या बोलते, जीवा. तेव्हा काव्या बोलते, जीवा मला भेटायचंय तुला, बोलायचंय तुझ्यासाठी. तेव्हा जीवा बोलतो, नाही. तेव्हा काव्या बोलते, जीवा थांब ना, फोन कट करू नकोस, मी हात जोडते तुझ्या, हवं तर पाया पडते तुझ्या, तुला आपल्यातल्या प्रेमाची शपथ, प्लीज फक्त 5 मिनिटासाठी मला भेट ना. तेव्हा जीवा बोलतो, ठीक आहे, टेरेसवर येऊन भेट. आणि जीवा फोन कट करतो. तेवढ्यात आजचा एपिसोड संपतो.